Audio Jungle.
VTG माध्यमिक विद्यालय गरताड येथील उत्कृष्ट कला शिक्षक, धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघचे फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष श्री. राजेंद्र तथा अजय भदाणे सर यांनी RSP रस्ता सुरक्षा बलचे ट्रेनिंग यशस्वीरित्या पूर्ण केले म्हणून त्यांचे प्रशिक्षण प्रमाणपत्र देऊन माननीय श्री मनीष पवार साहेब, जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकारी धुळे, डॉक्टर किरण कुवर मॅडम, जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी धुळे व RSP रस्ता सुरक्षा बलचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष श्री PS Mahajan आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांना सन्मानित करण्यात आले. राजेंद्र तथा अजय भदाणे सर, आपले हार्दिक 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 अभिनंदन. आपणास पुढील यशाच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: धुळे महानगर व धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ फेडरेशन धुळे, धुळे महानगर व धुळे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी TDF Dhule, सर्व सन्माननीय सदस्य बापूसाहेब संजय पवार मंच.
Audio Jungle.